गाड्या सुटल्या.
सुंदर अशी गाडी आता पळाली. शूटर आणि अर्जुनची गाडी. गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
बत्तीस पळतोय आणि बत्तीस मध्ये लढत चालू आहे. आता शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत आणि लढत झाली दोन गाड्यांच्या मध्ये. आड्याल होते गोठे मुंडेकर आणि पड्याल होते मायणीकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामनकडं.
सुमित, गोपाल पैलवान, गोपाल पैलवान.